मेघना मधू, किती वेळ झाला, झोपायचं नाही का तुम्हाला? उद्या ऑफिस आहे की नाही? मेघनाची मॉम मेघनाच्या रूममध्ये आत डोकावून पाहत मेघनाला विचारते. मॉम, खूप काम आहे, परवाच्या दिवशी जायचं आहे आम्हाला रामवाडी या गावी, त्यामुळे आज रात्री नाईट करून या फाईल्स कंप्लीट करून उद्या कबीर सरांच्या टेबलवर ठेवायच्या आहेत. ऑफिसमध्ये काम, घरी आल्यावरही काम, आराम केव्हा करणार तुम्ही दोघी? मेघनाची मॉम बोलते त्यांना. मेघना बोलते, मॉम, रोज रोज कुठे काम करतो आम्ही घरी, आजच करायचं आहे. मॉम, तुला माहिती आहे दोन दिवसांसाठी आम्ही ऑफिस प्रोजेक्टवर काम करण्यासाठी रामवाडी या गावात जाणार आहोत. काय? दोन दिवसांसाठी, तेही एका गावात? मेघना, तुला नाही जमणार गावच्या ठिकाणी ॲडजस्ट करायला. तू कधी कोणत्या गावी गेलेस का? नको जाऊ. तुझ्या सरांना नाही म्हणून सांग तू. मॉम, असं काय करतेस, जाऊ दे ना मला, मी करीन सर्व मॅनेज. तसंही मधू आहेच की माझ्यासोबत, काळजी नको करूस मॉम तू. प्लीज मॉम, आता नाही म्हणू नकोस, जाऊ दे ना मला. मॉम बोलतात, तुझ्या डॅडना माहिती आहे का मेघना तुम्ही जाणार आहात ते? हो हो मॉम, डॅडना सर्व माहिती आहे. त्यांची काहीच हरकत नाही ऑफिस प्रोजेक्ट आहे म्हणून. आणि आता सगळं ठरलंय मॉम, असं नाही म्हणता येणार नाही मला. मॉम बोलतात, डॅडना माहिती आहे तर मग ठीक आहे. चला झोपा लवकरच, उद्याचा दिवस आहे ना तुमच्याकडे, तेव्हा करा या फाईल्स कंप्लीट. हो मॉम, आणखी थोडाच वेळ मग झोपतो आम्ही. ओके गुड नाईट विश करून मॉम निघून जातात. ए मधू, चल बस कर यार, मला खरंच झोप आले. आता माझी कॅपॅसिटी संपले, मी नाही काही करू शकत बोलतच मेघना जांभई देत झोपते. मधूलाही झोप आलेलीच असते. ती थोडा वेळ काम करून मेघनाच्या बाजूला झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसमध्ये आल्यापासून दोघी नॉन स्टॉप कामाला लागलेल्या. दुपारी लंच ब्रेक झाला तरी मधू कामात गुंग होती. मेघना बोलते, मधू, तुला भूक लागले की नाही? अगं लंच झाला, चल मला खूप भूक लागले. अगं थांब ना आणखी काही वेळ, तसंही मला भूक नाही मेघना, मधू बोलते. का भूक नाही, तब्येत बरी आहे ना तुझी? बघू बघू बोलत मेघनाने मधूच्या माथ्यावर हात ठेवून तिचं टेम्परेचर बघितलं.
नॉर्मल आहेस तू तर, मेघना बोलते तिला. मला तुझं काही ऐकायचं नाही. लंच ब्रेक झाल्यावर उपाशी राहावं लागेल आपल्याला बोलतच ती मधुराला ओढत कॅन्टीनमध्ये घेऊन जाऊ लागते. त्यांच्यासमोर रिचा मॅडम येतात. त्यांना पाहून मेघना मधुराचा घाबरून हात सोडते. मधुराही घाबरते रिचा मॅडमला समोर पाहून. रिचा मॅडम दोघींकडे जळजळीत नजरेने पाहत असतात. मधुरा त्यांना डोळ्यांसमोरही नको असते. मधुराला पाहिलं की त्यांची तळपायाची आग मस्तकात जात असे. पण मधुरा त्यांच्याच ऑफिसमध्ये काम करत असल्यामुळे दिवसातून एकदा दोनदा तरी त्यांच्या नजरेस पडायची. आज ऑफिसमध्ये कबीर आणि विकास दोघेही नसतात. सकाळीच घरूनच दोघेही कामानिमित्त एकत्र बाहेर गेलेले. रिचा मॅडम एकट्याच ऑफिसला आलेल्या. केव्हापासून मधुराला ऑफिसमधून आणि कबीरच्या आयुष्यातून हकलवून द्यायचं त्यांच्या मनात होतं, पण त्यांना तशी संधीच मिळत नव्हती. कबीर आणि विकास नेहमी ऑफिसमध्ये असायचे म्हणून. रिचा मॅडम मधुराला ऑफिसबाहेर हकलवून द्यायला गेल्या तर कबीर आणि विकासने त्यांना तसं करू दिलं नसतं, पण आता आयती त्यांच्यासमोर आलेली संधी त्या हातची जाऊ देणार नव्हत्या. रिचा मॅडम होत्या त्या तापट डोक्याच्या, खूप रागीट आणि थोड्या स्वार्थी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा. ए मुली, मी तुझ्यावर केलेले उपकार विसरलीस वाटतं. तुझ्या शिक्षणाचा, तुझ्या हॉस्टेलला राहण्याचा सर्व खर्च मी केला, लक्षात आहे ना तुझ्या? का केला मी सर्व खर्च? तू माझ्या कबीरपासून दूर राहावी म्हणूनच ना? तू त्या सर्वांची परतफेड करणार असं तोंड वर करून तेव्हा म्हणाली होतीस मला. तू पैसे परत करशील, पण मी तुझ्यावर केलेल्या उपकाराची परतफेड कशी करणार आहेस तू? मी तुझ्याकडे एकच गोष्ट मागितलेली, ती नाही करू शकलीस तू पूर्ण. गोचिडीसारखी चिटकून बसलेस माझ्या मुलाला. तुला जॉब करायला आमचंच ऑफिस मिळालं का? या मुंबईत दुसरीकडे जॉब नसता मिळाला का तुला? पण करायचं नसेल ना तुला दुसऱ्या ठिकाणी जॉब? इथे माझ्या डोक्यावर येऊन बसायचं होतं तुला, म्हणून आलीस माझ्या ऑफिसमध्ये. जनाची नाही पण मनाची थोडीही लाज कशी नाही गं तुला? तुझ्या जागी दुसरी कोणी असती तर केव्हाच जॉब सोडून निघून गेली असती. पण मी म्हटलं ना, गोचिडीसारखी चिटकून बसलेस तर खरंच गोचिडीसारखीच आहेस तू माझ्या मुलाच्या आयुष्याला चिकटलेली.
तुझ्यात थोडी जरी लाज शिल्लक असेल तर आत्ताच्या आत्ता जॉब सोडून निघून जा आणि मुंबईतही थांबू नकोस. तू पुन्हा माझ्या कबीरच्या नजरेस पडणार नाहीस अशा ठिकाणी दूरवर कुठेतरी निघून जा. मधुराच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू केव्हाचेच गालावर ओघळलेले. रिचा यांचा एक एक शब्द तिच्या काळजावर तीव्र वार करत होता. गोगलगाय आणि पोटात पाय आहेस तू. तुझे हे अश्रू माझ्यासमोर दाखवू नकोस. मला काही फरक पडणार नाही. मला माहिती आहे ना निर्लज्ज आहेस तू. कितीही तुला बोललं तरी नाही जाणार तू इथून बोलतच रिचा मॅडम मधुराचा हात पकडून मधुराला ओढत ऑफिसबाहेर नेऊ लागतात. मेघना बोलते, मॅडम सोडा मधुला. तुम्ही असं नाही वागू शकत मधुसोबत. मी काय आणि कसं वागू शकते ते पाहत आहेसच तू. तूही तुझ्या मैत्रिणीसोबत चालती हो माझ्या ऑफिसमधून. तू या भिकारड्या मधुराची मैत्रीण आहेस म्हणून तुलाही थारा नाही माझ्या ऑफिसमध्ये रिचा बोलतात मेघनाला. मॅडम शिस्तीत बोलायचं मेघना खूप चिडून रिचा यांच्यासमोर हाताचं बोट पकडून मोठ्याने बोलते. तुम्ही विसरला असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी सबनीसांची मुलगी आहे. त्यांना कळलं तुम्ही माझ्यासोबत असं अपमानजनक वागलात तर ते तुम्हाला बरबाद करतील, तेही कायमचंच. ए मुली, माझ्याच इथे उभी राहून जास्त ज्ञान पाझरू नकोस. तुझ्या वडिलांचं काय ते पाहू कोण कोणाला बरबाद करेल ते. रिचा मधुला धक्का देऊन मेन डोअरमधून बाहेर ढकलून देत माजुरड्यासारख्या म्हणाल्या, निघा माझ्या ऑफिसमधून. तुमची थोबडी पुन्हा कधीच दाखवू नका. किती माजुरड्या आहात तुम्ही. एक स्त्री असून मुलींशी कसं वागायचं कळत नाही तुम्हाला. तुमच्या या वागण्याची नक्कीच भरपाई करावी लागेल तुम्हाला. बोलत मेघना पुन्हा ऑफिसमध्ये आत येत असते तर रिचा तिला धक्का देऊन बाहेरच्या बाजूला ढकलतात. कुठे निघालीस बोलतात त्या. हकलवून दिलं तरीही आत यायचं आहे का तुला? तूही तुझ्या मैत्रिणीसारखीच निर्लज्ज आहेस वाटतं मेघनाला बोलतात रिचा. अजून किती खालची पातळी गाठाल मॅडम तुम्ही? शोभत नाही असं वागणं तुम्हाला आणि तुम्ही कोण आहात आम्हाला हकलवून देणार?
आम्हालाच तुमच्या ऑफिसमध्ये एकही क्षण नाही थांबायचं. आमच्या पर्स आत आहेत त्याच घ्यायला आलेली मी. रिचा मोठ्याने ओरडतात, सिक्युरिटी, यांची पर्स आणून बाहेर फेकून द्या. रिचा रागाने चरफडतच तिथून निघून त्यांच्या केबिनमध्ये जातात. त्यांच्या चेहऱ्यावर क्रूर हसू उमटलेलं आता. किती दिवसांपासून मी या संधीची वाट पाहत होती. आज शेवटी माझ्या मनासारखं झालं. रिचा स्वतःशीच बोलत होत्या. आता नाही येणार ती मुलगी माझ्या कबीरच्या आयुष्यात. किती अपमान केलाय मी तिचा आणि हकलवून दिलंय तिला मी कबीरच्या आयुष्यातून. खूप खुश होत रिचा स्वतःशीच बोलतात. इकडे ऑफिसबाहेर मधुरा रडत होती. मधू, रडू नकोस तू. अशी रडत बसते म्हणून या रिचा मॅडमसारख्या माजूरड्या लोकांचं फावतं. किती माज आहे या बाईला. हिचा माज उतरवायला हवा. चल पोलीस स्टेशनला जाऊन हिची कंप्लेंट करू. आपल्यासोबत ऑफिसमध्ये ही कशी वागली ते सगळं सांगू आपण पोलिसांना. काही दिवस जेलची हवा खाल्ली की ही बाई वठणीवर येईल. तशी मधू, नाही नको मेघना, तू असं काही नाही करणार. खरंतर माझंच चुकलं. त्यांनी मला कबीर सरांपासून आणि त्यांच्या फॅमिलीपासून दूर राहायला सांगितलेलं. तरीही मी त्यांच्या ऑफिसमध्ये जॉब करत होती. ते सहन झालं नाही त्यांना म्हणून त्या असं वागल्या. अगं पण त्या तुला त्यांच्या केबिनमध्ये एकांतात समजावून सांगू शकल्या असत्या. संपूर्ण ऑफिस स्टाफसमोर इन्सल्ट केला त्यांनी तुझा. आणि तुझ्यासोबत माझाही खूप इन्सल्ट केला त्यांनी. मला खूप राग आलाय त्या माजूरड्या बाईचा. तू नको तिला शिक्षा देऊस पण मी पोलीस कंप्लेंट करून तिची चांगलीच जिरवणार. मधूला तिचा अपमान केलेला सर्व ऑफिस स्टाफसमोर रिचा मॅडमनी म्हणून खूपच मनाला लागलेलं. पण तिला हा विषय आता संपवायचा होता कायमचाच. अशी मनाशी खूणगाठ बांधून मधू बोलते, मेघना, तुला आपल्या मैत्रीची शपथ, तू असं काही नाही करणार. अगं मधू, अशांनी अशा लोकांचं जास्तच फावतं. आणखीनच माज चढतो अशा लोकांना. कारण तुझ्यासारखी गप्प बसून सहन करणारी माणसं असतात म्हणून. चल जाऊयात आपण, इथे नाही थांबायचं मला. मधू रडतच बोलते मेघनाला. मला तरी कुठे हौस आले या बयाच्या ऑफिससमोर थांबायला. मेघना रागातच स्कूटी स्टार्ट करून मधू बस बोलून दोघे तिथून निघून जातात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.